नमस्कार, आपण पाहत आहात युवाप्रारंभन्यूज. काल दिनांक 22 जून 2025 रोजी विटा तालुका खानापूर येथे वंचितबहुजनआघाडी पक्षाच्या कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचे भव्य आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपतीशिवाजीमहाराज यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी सांगली जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकररावमाने व जिल्हा सदस्य अरुण धेंडे यांचा तालुक्याच्या वतीने सत्कार करण्यात आला. डॉक्टर माने यांनी आगामी निवडणुकांची दिशा स्पष्ट करत कार्यकर्त्यांना गाव पातळीवर शाखा विस्तारण्याचे आणि पक्ष बळकट करण्याचे आवाहन केले. या सोहळ्यात पत्रकार व संपादकांचा देखील गौरव करण्यात आला. यामध्ये माननीय किरण भगत, प्रशांत जाधव, समीर मुलानी, गणेश धेंडे आणि माननीय शाहीर शिवाजी साबळे यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी नूतन तालुका अध्यक्ष अनिल कृष्णा चौधरी व ॲडव्होकेट राजेंद्र सकट यांचा देखील सत्कार करण्यात आला. अशाच राजकीय घडामोडीसाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
त्या मुलाला मारहाण करून तो मुलगा पोलीस स्टेशनच्या आहारी गेला तरी तिथं तिची मौत झाली. परंतु त्याला न्याय मिळण्यासाठी फक्त एकच माणूस लढतो या प्रकाश आंबेडकर. कारण का आपल्या समाजाला जर तारण्यासाठी जर गरज असेल तर त्याच्याशिवाय पर्याय नाही आपल्याला.
ते आपण मिळवून घेतले पाहिजे. बंधूंनो, मी जास्त काही बोलणार नाही. आपल्याला वंचित बहुजन आघाडीची जी पक्ष जो आहे मोठा करायचा आहे.
कोणी चांगल्या योग्य पद्धतीने पहिल्यांदा काम नाव कमवलं पाहिजे आपल्याला. या जी गनिमा गालबोट लागलेला ते कुठं पुसायचं काम केलेलं पाहिजे, काम केलं पाहिजे तेव्हा पण आपल्याला ही पक्ष वाढवला पाहिजे.
आणि वतनी जमिनी कुठं राळ्याच्या कोट्यावर, कुठं ज्वारीवर, ह्या जमिनी 10-10 एकर 20-20 एकर फसवून जमिनी घेतलेल्या आहेत. ते जमीन मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करूया. आपल्या पाठीमागं जिल्हा बॉडी सहकार्य करेल, आमचे शंकरदादा साहेब सुद्धा सहकार्य करतील आम्ही आशा बाळगतो. आज आपला या वेळ काढून या छोट्याशा मिटिंगला आपले सर्व कार्यकर्ते समाज बांधव आला त्याबद्दल सर्वांचं मी स्वागत करतो. सर्वांना मी जय.
तुम्हाला तुमचं सगळं उद्देश लक्षात ठेवून तुम्ही कार्य करावं म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं होतं की जा जा तुमच्या घराच्या भितडावर लिहून ठेवा, या देशाची शासन घटनेचा भाग तुम्हाला बनायचा आहे. वंचितमध्ये तुम्हाला काम करायचं आहे, तर वंचितमध्ये काम करत असताना आदरणीय बाळासाहेबांचा फोटो तुमच्या घरात पाहिजे. वंचितमध्ये तुम्ही काम करणार आहे, वंचितमध्ये काम करत असताना वंचित बहुजन आघाडीचा झेंडा तुमच्या घरावर पाहिजे. वंचितमध्ये तुम्ही काम करत असताना तुमच्या अंगावर, तुमच्या सगळ्या ह्याच्यावर, तुमच्या रोज उठल्यानंतर सरकार कसं बनवायचं प्लॅनिंग करायला पाहिजे. इथल्या आमदाराला पाडून आमचा आमदार कसा निवडून आणायचा प्लॅनिंग पाहिजे. हिंदू हिंदू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहित असताना भारतीय संविधानामधलं पहिलं कलम लिहिलंय, India that is Bharat, not Hindustan. कुठली जात, कुठला धर्म, काय भानगड नाही. इंडिया म्हणजे भारत आहे, हिंदुस्थान नाही. हिंदू बिंदू काय भानगड नाही. भारतीय संविधान लिहित असताना पहिल्या कलमापासून भारतीय संविधानामध्ये सांगितलं की तुम्ही भारताचे नागरिक आहे, तुम्ही कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे किंवा पंथाचा आहे, कुणाचं काय सांगितलं नाही. त्या पार्टीचं नेतृत्व करतोय ज्या पार्टीचे 75% पेक्षा जास्त आमदार आणि खासदार आहेत, त्या पार्टीमधून जे बोलतोय म्हणजे 100% भारतीय संविधानामध्ये जे लिहिलेलं आहे तो तो बदलू शकतोय.
कारण बाबासाहेबांनीच लिहिलेलं आहे, माझ्या कुठल्या तर घरातल्या बंगला बांधून द्या, बिल्डिंग बांधून द्या, असलं स्वप्न कधी बाबासाहेबांनी बघितलं नाही. आंबेडकरांशिवाय तुमचा कोण बाबा असू शकतो का? अध्यक्ष बनायला उठल्या सगळीजण उठल्या, इथं पार्टीचा अध्यक्ष बनायला उठल्या, कोण सुद्धा बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायला उठलेलं नाही. वकील साहेब, मी तुम्हाला सांगतो, आपलं स्वप्न फक्त वंचितचा अध्यक्ष बनणं नाही, आपलं स्वप्न आहे वंचितचं सरकार बनवायचं. आपलं स्वप्न काय आहे? वंचितचं सरकार बनवायचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न घेऊन आम्ही बाहेर पडलोय. एखादा मराठ्याचा पोरगा, एखादा ओबीसीचा पोरगा ज्या दिवशी शंकर मानेपेक्षा जास्त काम करेल त्या दिवशी शंकर माने त्याचा कार्यकर्ता आणि तो आमचा जिल्हा अध्यक्ष, तो आमचा जिल्हा अध्यक्ष. कारण पार्टी कुणाची? आमची. त्याचा अध्यक्ष कोण दुसरा झाला पाहिजे. आमची लोक, आमचीच पार्टी. महार उठतोय, चांभार उठतोय, ढोर उठतोय, इथला महार उठतोय, इथला मातंग उठतोय आणि आम्ही अध्यक्ष झालं पाहिजे. अरे तुम्ही अध्यक्ष झालंच पाहिजे, तुमचीच पार्टी आहे, तुम्ही मालक आहे याचं. या वंचित बहुजन आघाडीचे तुम्ही सगळी मालक आहे. बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे आपल्याला. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, जा तुमच्या घराच्या भितडावर लिहून ठेवा, तुम्हाला या देशाची शासनकर्ती बनायचं आहे. आता मला तुम्ही सांगा, बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला भिताड होती, बाबासाहेब ज्या वेळेला म्हणले त्यावेळेला तुमच्या घराला भिताड होती का? नव्हती. आज सुद्धा आमच्या धनगर समाजाच्या काही लोकांकडे छपरात राहतात लोक, रामोशी समाजामधली काही लोक आहेत ती छपरात राहतात. आज सुद्धा आमची बौद्ध समाजाचे असतील, मातंग समाजाचे असतील, महार समाजाचे असतील, ही लोक कशात आणल्यातले अजून सुद्धा त्यांच्या घराला भिताड नाहीत.